श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
sindhudurg जिल्ह्यातील चार पोलीस निरीक्षकांच्या बदल्या Ratnagiri जिल्ह्यात करण्यात आल्या. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने kokan परिक्षेत्रातील पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. त्यात sindhudurg पोलीस दलातील चार पोलीस निरीक्षकांच्या Ratnagiri जिल्ह्यात बदल्या झाल्या, तर Ratnagiri जिल्ह्यातून चार पोलीस निरीक्षक sindhudurg पोलीस दलात बदली होऊन येणार असल्याचे आदेश विशेष पोलीस महानिरीक्षक kokan परिक्षेत्र प्रवीण पवार यांनी काढलेत. त्यात sindhudurg पोलीस दलातील देवड देवगड पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे निळकंठ बगळे vengurla पोलीस निरीक्षक अतुल जाधव, kankavli पोलीस निरीक्षक अमित यादव, वैभववाडी पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे या चार पोलीस निरीक्षकांची Ratnagiri जिल्ह्यात बदली झाली आहे. तर पोलीस निरीक्षक भरत धुमाळ, मारुती जगताप, सुरेश ठाकूर, प्रदीप पामवार यांची Ratnagiri जिल्ह्यातून sindhudurg पोलीस दलात बदली झाली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.